काय केलं त्या नेहरूंनी? भारताचं वाटोळच केलं. या देशाच्या ऱ्हासाला जबाबदार फक्त nehru आणि nehruच. किंवा जर आपल्या देशाच्या पंतप्रधानपदी पटेल असते तर आज देश कुठल्या कुठे पोहोचला असता, असे बिनदिक्कत उद्गार काढणारा तरुण वर्ग आज जो दिसतो त्याला या देशाचा इतिहास एकतर माहीत नसतो किंवा सध्याच्या परिस्थितीत वाहवत जाऊन नेहरूंना नावे ठेवण्यासाठी तो पुढे येत असतो. सर्वाधिक उंचीच्या पुतळ्याने तर आता nehru हे कायमचे खुजे ठरतील अशी व्यवस्थाच केली गेली आहे. इथे वल्लभभाई पटेल पंतप्रधानपदाला पात्र होते की नाही हा सवालच नाही, पण तेच पात्र होते असे ठासून सांगत त्यांना पंडितजींवर अन्याय करायचा असतो. त्याचवेळी ती निवड गांधीजींची आणि अर्थातच वल्लभभाईंसह सर्व congress जनांची होती आणि त्यातल्या त्यात कुणालाच काही कळत नव्हते असा दावा करण्याजोगी स्थिती नाही. पंडित jawaharlal nehru यांचे सर्वात मोठे योगदान जर कोणते असेल तर या देशाला त्यांनी लोकशाहीचा भक्कम आधारस्तंभ लाभू दिला. स्वतंत्र भारताच्या परराष्ट्र धोरणाला अतिशय योग्य असा आकार दिला. भारताने तटस्थतेचे धोरण स्वीकारले. त्याचे प्रणेते हे केवळ nehruच आहेत. त्यावेळच्या परिस्थितीत अमेरिकेच्या बाजूने जाणे योग्य ठरले नसते आणि तेव्हा कम्युनिस्ट असलेल्या सोव्हिएत युनियनच्या गटात जाऊन बसणे आत्मघाती ठरले असते. नेहरूंनी स्वतःचा स्वतंत्र अलिप्त गट तयार केला, ज्याला तेव्हा इजिप्तचे गमाल अब्दुल नासेर, इंडोनेशियाचे नेते सुकार्नो, घानाचे नेते एनक्रुमा, तेव्हाच्या युगोस्लावियाचे मार्शल टिटो यांनी तसेच इतरांनी पाठिंबा दिला. परराष्ट्र राजकारणातले नेहरूंचे हे स्थान भल्या भल्यांनी मान्य केले आहे. अटल बिहारी वाजपेयी यांनी 1977मध्ये परराष्ट्र मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा परराष्ट्र मंत्रालयात प्रवेश करताना तिथल्या अधिकाऱ्यांना पहिला प्रश्न केला की त्यांच्या त्या कार्यक्रमाच्या मार्गावर असलेले पंडित नेहरूंचे भव्य तैलचित्र कोठे आहे. त्यावेळी अधिकाऱ्यांची भंबेरी उडाली. त्यांनी ते चित्र काढून ठेवले असल्याचे सांगितले. तेव्हा अस्वस्थ बनलेल्या वाजपेयी यांनी ते पुन्हा जिथल्या तिथे लावण्यास त्यांना बजावले आणि आपण आज जगात मान उंच करून चालू शकतो त्यास नेहरूंचे परराष्ट्र धोरणच कारणीभूत आहे असे सांगितले. यापेक्षा मोठी पावती ती आणखी कोणती हवी? चीनविषयी पटेलांनी बऱ्याच आधी धोक्याचा इशारा दिला होता ही वस्तुस्थिती आहे, पण तेवढीच सांगितली जाते. चीनविषयी नेहरूंनी आधीपासून सावधता कशी बाळगलेली होती हे त्यांच्या मुख्यमंत्र्यांना उद्देशून 1 ऑक्टोबर 1959 रोजी लिहिलेल्या पत्रातून स्पष्ट कसे होते ते मात्र दडवून ठेवले जाते. तेव्हाच्या नेफात भारतीय सैन्याला पराभव पत्करावा लागला हे सांगितले जाते, पण त्याचवेळी लडाखमध्ये चीन सैन्याशी भारतीय सैन्य अतिशय जिद्दीने लढले आणि चीनी लढाई रोखली गेली हे सांगितले जात नाही. नेहरूंच्या सहीची रोज 2000 पत्रे रवाना होत. रात्रीचे 4 तास त्यासाठी ते राखून ठेवायचे. ग्रामीण भारताच्या विकासाचे स्वप्न गांधीजींनी पाहिले तर नेहरूंनी त्याविरोधात जाऊन औद्योगिक व्यवस्थेत प्रशासकीय सहभागाच्या आवश्यकतेवर भर दिला.
सार्वजनिक उद्योगांची त्यांनी साखळी निर्माण केली. विज्ञान तंत्रज्ञानावर भर दिला आणि अणुशक्तीची पायाभरणी केली. भारतीय अर्थव्यवस्थेची पवित्र मंदिरे असे ज्याविषयी नेहरूंनी लिहिले ते बोकारो, भिलई, दुर्गापूर, राऊरकेला हे पोलाद प्रकल्प उभे करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. तेव्हाच्या मध्य प्रदेशात आणि आत्ताच्या छत्तीसगड राज्यात भिलाईचा तेव्हाच्या सोव्हिएत युनियनच्या मदतीने प्रकल्प निश्चित केला गेला. तेव्हा भूमिपूजन समारंभास त्यांच्या समवेत जे पत्रकार होते त्यांनी त्या जागेवर टीका केली आणि पुढल्या कित्येक वर्षात तिथे काही घडण्याची शक्यता नसल्याचे भाकीत केले. तिथे ना कामगारांसाठी राहण्याची व्यवस्था होती ना पुरेसे पाणी. त्यानंतर वर्षभराने पुन्हा त्याच पत्रकारांना नेहरूंसमवेत जाण्याची संधी मिळाली तेव्हा त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. ही किमया नेहरूंच्या धडाडीची होती. तर ही होती पंडित jawaharlal nehru यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. नेहरूंवर येता जाता टीका करणाऱ्यांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.